Bigg Boss मराठीच्या घरात नुकताच छोट्या पाहुण्यांना सांभाळण्याचा एक टास्क पार पडला. या टास्कमध्ये निक्की आणि तिच्या टीमनं बाजी मारली. निक्कीची टीम जिंकली जरी असली तरी चुकीचं वर्तन करून तुम्ही विजयी झालात असा आरोप खेळ संपल्यानंतर बी टीमकडून करण्यात आला. सरतेशेवटी निक्की आणि टीमने या टास्कमध्ये बाजी मारली. मात्र या सगळ्यात घरात एक नवाच वाद निर्माण झालाय. निक्कीने varsha usgaonkarांबद्दल घरात केलेल्या एका वक्तव्यामुळे सध्या सर्वत्रच नाराजी पसरली आहे. घरात टास्क सुरू असताना निक्कीने बी टीमच्या सदस्यांच्या भावलीचा एक पाय तोडला आणि त्यामुळे वर्षा यांनी निक्कीने भावलीची मुंडी काय तंगडं पण तोडलं असं म्हटलं. यावर प्रत्युत्तर देताना निक्की म्हणाली, यांच्या भावना बघितल्यात का? आईचं प्रेम कसं समजेल, जाऊ देत. आणि या वाक्यानं अंकिता प्रचंड भावूक झाली. निक्कीचा हा अरेरावीपणा पाहून वर्षा यांनी तिला म्हटलं की तू जे केलंय तेच मी सांगितलं. शब्द हे बाणासारखे असतात आणि ते परत घेता येत नाही, एवढं लक्षात ठेव निक्की, एकदा बाण गेला की गेला. जान्हवी काही वेळानंतर varsha usgaonkar आणि त्यांच्या टीमशी संवाद साधताना सुद्धा दिसली. तेव्हा ती म्हणाली की तुमच्यासारखं आम्ही पण निक्कीला समजावू शकत नाही, तुम्हाला माहितीये तिचा स्वभाव. निक्की या सगळ्या प्रकरणावर अरबाजशी संवाद साधताना सुद्धा दिसली आणि तेव्हा ती त्याला म्हणत होती की त्यांना मुलं नाहीत हे मला माहीत नव्हतं. धनंजय सरांनी मला याबद्दल केव्हा तरी सांगितलं होतं. टास्कमध्ये त्या मला इतक्या काळ्या मनाची आई नको वगैरे असं म्हणत होत्या, तेव्हाच मला राग आला होता. आता त्या मला बाळाच्या तंगड्या तोडल्या असं म्हणाल्या आणि हसायला लागल्या. त्यावर मी त्यांना असं म्हणाले की एका आईचं प्रेम काय असतं तुम्हाला काय माहीत, असं माझ्या तोंडून निघालं आणि आता हा वाद मला वाढवायचा नाहीये. दुसऱ्या दिवशी सकाळी किचनमध्ये काम करत असताना निक्कीने वर्षा यांची घडल्या प्रकाराबद्दल माफी मागितली. यावर तू बोललीस ते अक्षम्य आहे पण ठीक आहे अशी प्रतिक्रिया वर्षा यांनी निक्कीला दिली. नेटकऱ्यांनी या घडलेल्या प्रकाराबद्दल सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. एका युजरनं varsha usgaonkar यांच्या मातृत्वाबद्दल बोललं गेलंय, हे लाईव्ह स्क्रीनवर बोलणं चुकीचं आहे अशी कमेंट केली आहे. तर एक स्त्री महिला म्हणून आपण कमी पडलोय अशाही कमेंट्स आलेल्या आहेत. निक्कीने केलेल्या वक्तव्याविरोधात सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. दरम्यान घरात हे वक्तव्य केल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर निक्कीनं वर्षा यांची माफी मागितली खरी, मात्र असं जरी असलं तरी निक्कीचं वागणं नेटकऱ्यांना पसंत पडलेलं नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा.